Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी दिशा, News 24 Sahyadriच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या नवरात्री विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवरात्रीचा पावन काळ, शक्तीची आराधना, भक्तीचा उत्सव. आजच्या या खास नवरात्री विशेष कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत सृष्टीची निर्माती आणि पालन करती, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी आणि दुःख निवारण करणारी भारतातील आसाम राज्यातील गुवाहाटी येथील नीलाचल पर्वतावर वसलेली कामाख्या देवीचा इतिहास, आख्यायिका आणि महिमा. सध्या शारदीय नवरात्रीचा उत्सव संपूर्ण भारतात साजरा केला जातोय. यामुळेच प्रमुख देवी मंदिरात भक्तांची गर्दी होतीये. आसाममधील गुवाहाटी येथे स्थित कामाख्या शक्तिपीठवर लोकांची विशेष श्रद्धा आहे. ग्रंथानुसार देवी सतीसाठी असलेला महादेवाचा मोह भंग करण्यासाठी भगवान विष्णू यांनी आपल्या सुदर्शन चक्राने देवी सतीच्या मृत शरीराचे 51 भाग केले होते. ज्या ज्या ठिकाणी देवी सतीच्या शरीराचे अवयव पडले ते शक्तिपीठ रूपात प्रसिद्ध झाले. आणि असं सांगितलं जातं की देवी सतीचा योनी भाग ज्या ठिकाणी पडला त्या ठिकाणाला कामाख्या महापीठ म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार येथे देवीचा योनी भाग असल्यामुळे येथे देवी रजस्वला होते. कामाख्या शक्तिपीठ चमत्कार आणि रोचक गोष्टींनी भरलेला आहे. आज मी तुम्हाला कामाख्या शक्तिपीठांशी संबंधित काही रोचक तथ्य सांगणार आहे. या ठिकाणी देवी प्रत्येक वर्षी होते रजस्वला. या शक्तिपीठांविषयी एक अत्यंत रोचक कथा प्रसिद्ध आहे. कथेनुसार या ठिकाणी देवीचा योनिभाग पडला होता, यामुळे देवी इथं प्रत्येक वर्षी 3 दिवसासाठी रजस्वला होते. या काळात मंदिर बंद असतं. 3 दिवसानंतर मंदिर पुन्हा उघडलं जातं. इथं प्रसाद रूपात भक्तांना ओला कपडा दिला जातो. या वस्त्राला अंबुवाजी वस्त्र म्हणतात. देवी रजस्वला असताना मूर्तीच्या जवळपास पांढरा कपडा अंथरला जातो.
3 दिवसांनी मंदिर उघडल्यानंतर पांढरा कपडा देवीच्या रजने लाल रंगाने भिजलेला असतो. त्यानंतर हे वस्त्र प्रसाद स्वरूपात भक्तांना वाटले जाते. या मंदिरात देवीची कोणतीही मूर्ती नाहीये. येथे देवीच्या योनी भागाचीच पूजा केली जाते. मंदिरातील एक कुंड नेहमी फुलांनी झाकून ठेवलेलं असतं. येथून जवळच एका ठिकाणी देवीची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. हे पीठ देवीच्या इतर सर्व पीठांमध्ये महापीठ मानलं जातं. प्रेक्षक हो, तर ही होती महती आसाममधल्या कामाख्या देवीची. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या कार्यक्रमामध्ये आपण इतरही देवींचा महिमा पाहणार आहोत. आज या भागात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.